जातीव्यवस्था सर्वांच्या कल्याणासाठी आहे, मात्र अनेकांनी स्वार्थासाठी चुकीच्या पद्धतीने जातीव्यवस्थेचा वापर केला. त्यामुळे धर्मशास्त्र व समाजव्यवस्थेचे महत्त्वाचे अंग असलेली जातीव्यवस्था वाईट ठरली. मानवाच्या कल्याणासाठी जातीव्यवस्था टिकणे आणि योग्य पद्धतीने त्याचे अनुकरण करणे समाज व देशहिताचे आहे, असं प्रतिपादन करवीर पीठाचे शंकराचार्य विद्यानृसिंह भारती स्वामी यांनी केलं आहे. परमपूज्य सद्गुरू श्री गंगाधर स्वामी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त डी एम फाउंडेशनतर्फे आयोजित सप्ताहाचं व व्याख्यानमालेचं उद्घाटन शंकराचार्य यांच्या हस्ते झालं. यावेळी जात असावी की नसावी या व्याख्यानमालेत बोलताना शंकराचार्यांनी धर्मशास्त्र, जातीव्यवस्था, समाजातील अनिष्ट चालीरीती यावर परखड भाष्य केले. टिळक रस्त्यावरील मराठा चेंबर्स ऑफ कॉमर्सच्या सभागृहात झालेल्या कार्यक्रमात ब्राह्मण महासंघाचे अनंत दवे, पत्रकार दत्ता जाधव, फाउंडेशनचे विजय देशमुख महाराज यांनी विचार मांडले. याप्रसंगी फाउंडेशनच्या उपाध्यक्षा कुमारी सुवर्णा बालेघाटे, पदाधिकारी नरहर शिदोरे, जयमाला अनारसे, प्रतिभा साखरे, संजय देशमुख, मृणाल सरडे, ऋग्वेदी साखरे, अनुष्का सरडे आदी उपस्थित होते. शंकराचार्य म्हणाले, समाज सुशिक्षित होतोय, मात्र सुसंस्कृतपणा विसरत चालला आहे. सनातन वैदिक संस्कृतीने मानवाच्या कल्याणासाठी जातीव्यवस्थेचे महत्त्व अधोरेखित केले आहे. धर्मशास्त्राचे पालन न केल्याने अनेक समस्या उद्भवल्या आहेत. आपण हक्क मागतो पण कर्तव्य सोयीस्कर विसरतो. जात घालवण्याचा प्रयत्न करतो तेव्हा ती अधिक प्रभावी होत जाते, असंही ते म्हणाले. अनंत दवे म्हणाले, गेल्या सहा महिन्यात जातीय वातावरण अधिक गडद झाले. जातीचा उपयोग करून राजकारण्यांनी समाजाची केलेली विभागणी लोकशाहीला मारक आहे. दत्ता जाधव म्हणाले, जात नसावी असे आपण म्हणतो, मात्र स्वार्थासाठी जातीचे अस्त्र वापरतो. राजकीय नेत्यांनी जातीच्या उतरंडी अधिक मजबूत केल्या आहेत. शिक्षणामुळे जातीच्या चौकटी दूर व्हायला हव्या, मात्र राजकीय गणिते जुळवण्यासाठी जातीचे समीकरण केले जात असल्याचं त्यांनी सांगितलं. विजय देशमुख महाराज म्हणाले, जाती अंताचा लढा अनेक वर्षापासून सुरू आहे. जात संपवण्यासाठी सर्वांनी एकत्रित प्रयत्न करायला हवेत. माणूस म्हणून जगण्याची आणि समाजाला एकसंध ठेवण्याची गरज असताना जातीच्या नावावर होणारं अवडंबर अयोग्य आहे, असं ते म्हणाले.
व्यवस्था ढासळली. आपल्या शरीरामध्ये पन्नास टक्के खाल्लेल्या अन्नाचा भाग हा मेंदूला दिला जातो आणि राहिलेल्या पन्नास टक्क्यामध्ये बाकीचे सगळे अवयव खात असतात. आपण सायन्सच्या माध्यमातून पहा विचार करून, यातला एक टक्का जरी भाग खालच्या अवयवांना कमी गेला किंवा जादा गेला तरी सुद्धा डॉक्टर काय करतात, डिक्लेअर करतात याला डायबिटीज झालेला आहे. खाल्लेल्या अन्नाची वाटणी ही सुद्धा करून दिलेली आहे. पण आपल्या शरीरामध्येच जर ह्या सगळ्या वाटण्या होत आहेत तर समाजामध्ये अशा होणार नाहीत का? मग समाज चाललेला होता तो चांगला होता की नाही? ही जी आरक्षण व्यवस्था आहे, ही आरक्षण व्यवस्था नक्कीच घातक आहे. आता आपल्याला वाटतं ती बरी आहे म्हणून, पण ती घातक आहे, कारण त्याचा सरळ परिणाम आपल्याला मिळत नाहीये. पूर्वी.
पूर्वीच्या काळामध्ये जी आरक्षण पद्धती होती त्यात प्रत्येक जण म्हणजे आरक्षण पद्धती म्हणजे बारा बलुतेदार पद्धती जी होती तो प्रत्येक जण प्रत्येकाच्या घरी रोजच्या रोज जात होता. आज मंदिरात होत आहे का? आणि तो येणार आहे किंवा दुसरा व्यक्ती आपल्या घरी येणार आहे म्हटल्यानंतर घरामध्ये वादविवाद होत होते का? आज मात्र का वादविवाद होत आहेत? कारण दुसरं कोण येणार नाही, दुसरं कोण आपल्याला बघणार नाही, विचारणार नाही, ही भावना आपली निर्माण झालेली आहे.
पराभव आहे की राजकारणाच्या हातात जाती गेल्यामुळं आणि प्रत्येक जातीच्या नेत्यांनी, मी सुद्धा एका जातीचं प्रतिनिधित्व करतो, जाती जोपर्यंत जाती आहेत तोपर्यंत जाती संघटना राहणार, परंतु त्या फक्त त्या त्या जातीची दुःख व्यासपीठावर गोळा करण्यासाठी पाहिजे, एकत्र होण्यासाठी पाहिजे, जाती जाती द्वेष नको असं मानणारे आम्ही आहोत. आणि जाहीरपणे सांगतो, ब्राह्मण महासंघाचा प्रतिनिधी म्हणून काम करताना सुद्धा, हिंदू महासंघाचं सुद्धा काम करत असताना एक कोणती तरी विशिष्ट जात ही उच्च आहे आणि बाकीच्या नीच आहेत आम्ही कधीच मानलेलं नाही, कधी मानतही नाही. एखाद्या जाती जर कोणीतरी जन्मला तर तो उच्च झाला असंही मानत नाही. महर्षी विश्वामित्र, वाल्मिकी, वसिष्ठांपासून आपल्याकडे उदाहरण आहे की यांनी वेगवेगळ्या जातीत जन्म घेऊन सुद्धा त्यांना ब्राह्मणांचं नेतृत्व मान्य केलं. शिक्षण खऱ्या अर्थाने महर्षी किंवा शंकराचार्य पदापर्यंत पोहोचलेले असं आपण मानतो. आणि आणखी एक विशेष दिसतं की ज्यांनी ज्यांनी जातीय गणनेला विरोध केला किंवा जाती या समुदायाला विरोध केला ना, त्या स्वतःच भविष्यात जाती झाल्या. म्हणजे बौद्ध धर्म हा का आता जातीतला काही, आज बौद्ध हीच जात झाली. आरक्षणाला विरोध करण्यासाठी उपोषणाला दहा वर्ष आधी बसवले जरांगे पाटील आरक्षण मिळावं ह्यासाठीच म्हणतात. त्यात आता धनगर समाजात सुद्धा मिळावं आणि मुस्लिमांना सुद्धा मिळावं ही भूमिका तयार होते. तर मी जात म्हणून एखाद्याच्या विरोधात जात असताना हळूहळू मीच माझं जातीत रूपांतर करून घेतो, मी जास्त कडवा, मी जास्त कट्टर म्हणतो, हे सुद्धा कोणाच्या लक्षात येत नाही असं दिसतंय.